Special report, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
आपट्याची पाने झेंडूची फुले घेऊन आली विजयादशमी. दसऱ्याच्या आज शुभ दिनी सुख समृद्धी लाभो तुमच्या जीवनी. दसरा सणानिमित्त आपणास व आपल्या परिवारास News 24 Sahyadriच्या वतीने मंगलमय शुभेच्छा. दसरा म्हणजे विजयादशमी. हा सण वाईटावर चांगल्याचा विजय आणि धर्माचा अधर्मावर विजय साजरा करण्यासाठी केला जातो. या दिवशी भगवान राम यांनी राक्षस राजा रावणाचा वध केला आणि देवी दुर्गेने महिषासूर या राक्षसाचा वध करून पृथ्वीचे रक्षण केले. हा सण नवरात्री आणि दुर्गे पूजेचा शेवट दर्शवतो आणि नवीन सुरुवात व नूतनीकरणाचे प्रतीक आहे. दसऱ्याच्या पूजेची प्रक्रिया साधी पण अर्थपूर्ण आहे. सकाळी घर स्वच्छ करून रांगोळी, तोरण आणि फुलांची सजावट केली जाते, ज्यामुळे उत्सवी वातावरण तयार होते. दसऱ्याला आयुध पूजा किंवा शास्त्र पूजा केली जाते. यात शस्त्रे, अवजारे, पुस्तके, वाहने आणि यंत्रसामग्री यांना हळद, कुंकू, अक्षता आणि फुले वाहून पूजा केली जाते. यामुळे कामात यश आणि प्रगती मिळते अशी श्रद्धा आहे. शमी पूजा आणि आपट्याची पाने. शमी वृक्षाची पूजा करून त्याची पाने एकमेकांना देण्याची प्रथा आहे, ज्याला सोने लुटणे म्हणतात. ही पाने समृद्धी आणि विजयाचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात आपट्याच्या पानांचे वाटप मोठ्या प्रमाणात होते. गावाच्या किंवा घराच्या सीमेपलीकडे जाऊन शमी किंवा आपट्याची पाने आणली जातात. ही प्रथा विजय आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. नवरात्राचा अंतिम दिवस असल्याने मा दुर्गेची विशेष पूजा केली जाते. मंदिरात किंवा घरी मूर्तीसमोर दीप, धूप, फुले आणि नैवेद्य अर्पण केला जातो. काही ठिकाणी हवन किंवा कन्यापूजनही होते. नैवेद्य आणि प्रसाद. पूजेनंतर खीर, पुरणपोळी किंवा इतर शाकाहारी पदार्थाचा नैवेद्य अर्पण केला जातो. हा प्रसाद कुटुंब आणि शेजाऱ्यांना वाटला जातो. दसऱ्याचे धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व खूप खास आहे. राम, रावण आणि दुर्गा महिषासूर यांच्या कथांमुळे दसरा हा सत्य, न्याय आणि शक्तीचा विजय दर्शवतो. दसरा हा नवीन व्यवसाय, शिक्षण किंवा काम सुरू करण्यासाठी शुभ मानला जातो. आयुध पूजा यामुळे विशेष आहे. पौराणिक कथेनुसार पांडवांनी अज्ञातवासात शस्त्रे शमी वृक्षावर लपवली होती आणि विजयादशमीला ती परत घेतली. यामुळे शमी पूजा आणि पानांचे वाटप हे समृद्ध आणि यशाचे प्रतीक आहे.
रामलीला, रावण दहन आणि स्थानिक उत्सव यामुळे समाज एकत्र येतो. भारतभर विविध प्रथा एकाच सणाला जोडतात. नवरात्रात 9 दिवस मा दुर्गेची उपासना केल्यानंतर दसऱ्याला तिची कृपा आणि शक्ती प्राप्त होते. हा सण आत्मविश्वास आणि सकारात्मकता वाढवतो. ऐतिहासिक महत्त्व. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मावळे शत्रूचा प्रदेश जिंकून आल्यावर सोन्याच्या बदल्यात आपट्याची पाने आणत असत. हे देखील एक कारण आहे. आपट्याच्या पानांना शुभ आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. दसऱ्याला एकमेकांना आपट्याची पाने देऊन सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा असे शुभेच्छा दिल्या जातात. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना News 24 Sahyadricha वतीने दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.
Special report, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.